तर आता मी चाललंय आमच्या मांगराकडे परड्यात. कोथिंबीर हवी होती माका जराशी, म्हणून परड्यात आम्ही कोथिंबीर लायलेलं ती काढूक चाललंय. तर म्हटलं तुमका पण आमचा परडा दाखवूया. चला मग, ही जावची वाट असं, ही घराकडची वाट आणि खाली आमच्या घराचं काम सुरू आहे. मम्मी अडे घराकडे पाणी मारू गेली वाटता. आणि ह्या घराचं काम बघा इथपर्यंत इल्लेला असा. आमच्याकडे ना जशी पावसात भात शेती करतात तसाच आम्ही हिवाळ्यात उन्हाळ्यात असा म्हणजे डिसेंबरच्या एंडिंगला नाही तर जानेवारीत परडा लायतो. तर परडा लावतानाच पण माका व्हिडिओ करूच होतो, पण तेव्हा मी इथे नव्हते, त्यामुळे माका तो व्हिडिओ करूक गावाक नाही. तर कोकणात आमच्या परडा कसा लावतात, कसे ओळी करतात, मगरी मारतात, ह्या सगळं दाखवणार असतंय, पण मी इथे तेव्हा नव्हते, त्यामुळे तो व्हिडिओ माका करूक गावाक नाही. तर ह्या बघा, ह्या आमचा वाट असा.
काय?
आणि ह्या भारती काकीचा परडा, ती काकी तडे भेंडे काढता परड्यात.
काय काढतं? एकटीच काय कोणा? खडसू मी इले, माका 4 दिवस झाले मांगराकडे.
ही आमची मांगराकडे जावची वाट असा. शिरशिंग जातानाचो रोड हा, थंयनच ही वाट हा. एकदम रस्तो खराब झालेलो हा. तर हे आमचे मांगराकडचे वापले असत. पावसात हे तर लायतो, भात शेती असता. आणि खाली एक विहीर आमची. एका यंदा घराचं काम असल्यामुळे परडा यंदा आम्ही लहानसाच केलो, जास्त काय मोठा करूक नाही. सध्या आमचं एक बरा काय कोथिंबीर भाजी बिजी वही झाली तर वगीच आठवड्याभरासाठी पेंडी बाजारासून हाडून ठेवू नको. वाटला काय वाटेक लागला मांगराकडे आणि होय तितकी कोथिंबीर काय लागत 1-2 दिवसाक तितकी फक्त काढून एकदम फ्रेश ऑर्गॅनिक फूड खाल्ला मस्त. तर मी ह्या जरा कोथिंबीर रात्रीच्या होई होती म्हणून इल्लेले कोथिंबीर काढूक. एकदम फ्रेश ताजी परड्यातली, कोणत्याही रासायनिक खतांचा वापर न करता वाढवलेली ही कोथिंबीर. आणि ह्या ही वालींची रोपं असत. हे वाईज मोठे झाले की मग त्याका ठोंबे मारतात आणि मग त्याच्यावरसून वाली चढतात. आणि ही बारीक बारीक दिसत ती मिरचींची, त्याका अवान म्हणतात. म्हणजे जेव्हा ती लहान असतात तेव्हा त्यांका अवान असं म्हणतात. आणि ह्याच्यातच मध्ये मध्ये भाजयेची बिया, लाल भाजयेची बिया टाकलेली असत. बघा, हे असे बारके बारके ते ओळी मारतात आणि मगरी मारतात आणि भुतूत ती रोपा लायतात. ही हडे कोथिंबीर आणि तडे मुळे असत घातलेले. हे बघा. आणि ह्या दिसता ना ही फुला इलेली ती कांदे बियाक लावच्यासाठी हे कांद्याची ह्या असत. ती ज्या बारकी असता कांद्याची तेव्हा त्याका ऊल म्हणतात आणि हे बियाक लावच्यासाठी लायलेले असत. ही आमची गवताची कोडी असत. सध्या म्हशी वगैरे काय कामावरून आली आहे. अगं नको तोंड लपवू, कोण नाही माझ्या व्लॉगमध्ये, काय नाही चलतच ती, ओळखीचं झालं सगळ्यांका. आयशा.
आणि इथं लावतस काय?
घराचं काम इथपर्यंत इल्लेला. इथे आता मम्मी पाणी मारता बघा. मम्मी, मम्मा.
बोलत राहा.
क्या कर रही है आप?
काम चालू आहे.
कसला काम?
पाणी मारण्याचा. पाईप वाईज वर जा, घेऊक जमणार नाही पाईप वाईज.
खडसून वाढू. झाला काय बंद? आ झाला? ओके, डन. ठीक आहे.
चला तर मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आता लवकरच माझे 1000 सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत. तुम्ही पण जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि आजपर्यंत जो सपोर्ट केला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट कायम राहू द्या. Bye bye.